नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही? एकदम मस्त असाल. तर मित्रांनो, आज भूमिकाला मी खरंच मारलेलं आहे, कारण की नाही मला तिथे दोन तीन गोष्टी अजिबात पटल्या नाही, कारण की सारख्या त्याच त्याच चुक्या करण्यामध्ये मग काही मजा नाही ना. सकाळपासून सांगतोय मित्रांनो, हे कर ते कर ते कर हे कर, साधे माझे कपडे पण आहे ना नीट ठेवत नाही ती. तर कोणत्या नवऱ्याला राग येणार नाही तुम्ही सांगा मला? येणारच ना, बरोबर का नाही? आता लग्न झाले म्हणलं सगळं व्यवस्थित ठेवायलाच लागतं ना. तिला काही गोष्टी बोललो तर लय राग येतो. कोणाला सांगायचं तुम्ही सांगा बरं हे? हां, हे रुसून फुगणं, बस रुसून फुगणं, हे फुगून साईडला बसणं, त्यानंतर आपण परत हां परत आपण त्यांना असं परत मानवायचं.
येतं येतं बोलता येतं का? हा,
हे कितपट चांगलं आहे, कितपट चांगलं आहे, हां
नका म्हणू. मी काय म्हणते, नका म्हणू, गरज नाही म्हणून नका.
हे कितपट चांगलं आहे बोल ना तू.
मला इथं त्रास नका देऊ व्हिडिओ चालू करून, काही मला त्रास नका देऊ, तिकडे जा. मला नका सांगू काही.
आणि स्वतःला मित्रांनो एवढी शाणी समजते ना ती, म्हणजे आता काही लोकांना एवढं निमस्कर चालली पण नाही, स्वतःला लई शाणी समजते.
शांत बसता का? हा, काय काम नाही केलं मी तुमचं हे सांगा.
हाय ते बरं आहे. हां, हे कपडे, हे दोन ड्रेस शर्ट आहे माझे, का नाही ठेवले तू?
हे माझे. हा मग मी काम आवरत होते, ठेवले.
का का नाही ठेवले, का नाही ठेवले?
मारू नका, मी मम्मीला नाव सांगे ना, शपथ सांगेन मी, मी सांगेन यांनी मारलं नाही तरी सांगेन मी मारलं यांनी मला, सांगेन सांगते
हां, असं मार कशाला खाते मग माझा? नाही येत तुला कामं तर नाही सांग.
मी मम्मींना सांगेन, मग मम्मींचा मार तुम्ही खाता, शांत बसा.
तर मित्रांनो दरवेळेस असंच आहे, कारण की आता मलाच कंटाळा आलाय, जाऊ द्या.
मग काय करणार आहे? हा
मग काय नाही, पाहिन पाहिन मग काय काय
मी काय म्हणा, थांबा तुम्हाला व्हिडिओ बंद झाल्यावर सांगेन बरोबर सांगेन.
काय सांगशील तुम्हाला? आ
तुम्ही हे व्हिडिओ व्हिडिओ चालू करून मला धमकून नका देऊ. हा हा सांगते ना.
काय काय करणार आहे तू सांग? अगं पब्लिकला पण कळायला पाहिजे ना, ही भूमिका भूमिका करते सगळेजण, भूमिका कशी, भूमिका वहिनी कशी.
कशी आहे भूमिका?
हां,
भूमी काम नाही करत होते का मी? राहिले असेल दोन शर्ट नाही ते कपाटात ठेवायचे फक्त.
दोन शर्टाचं सोड, सकाळची भाजी कशी झाली?
झाली चुकून, मग काय कधी कधी होत नाही का?
चुकून चुकून भाजी एकदा होती, दोनदा होती, तिसऱ्यांदा होती, रोज रोज नाही होत, नाही होत, रोज रोज नाही होत, लय अवघड आहे शेत काय.
शांत बसा. कालची चांगली होती. तुम्हाला नाही आवडत ती, फक्त तुम्हाला आवडत नाही, बाकी सगळ्यांना आवडत.
बघा, जी गोष्ट चांगली आहे ती गोष्ट मी चांगलीच बोलणार ना.
तुम्हाला नाही आवडत, बाकी सगळ्यांनी खाल्लं आणि छान म्हणले.
कोणला सगळ्यांना
तुमचं कसं आहे, तोंडाला चव लागली बाहेरची, तुम्हाला बाहेरचं खाणं आवडतं, तुम्हाला घरातलं जमत नाही.
परत बाहेरवरून काय बोलू नका, बाहेरवरून परत काय बोलायचं नाही बरं का.
हा हा जा जा, हा सोडा. मी मम्मीना मी मम्मीना आवाज देऊन सांगते.
हां, परत बाहेरवरून काय बोलायचं नाही बरं का.
हा फेकूनच मारीन डब्बा.
हां, फेकून मारत नाही. आणि मित्रांनो जास्त करून उलटं पण बोलती ही पोरगी.
बाई मारले मारले.
नवऱ्याला उलटं बोलणं कितपत योग्य आहे मला तर नाही वाटत योग्य आहे करून, पण चुकती तर चुकीला पण कळायला पाहिजे ना.
तेच ना मग,
तर काही काही म्हणजे कसं माहिती आहे का, तिला काय वाटतं मी चुकते पण तू सांगायचं नाही, आपली चुकी रेटून न्यायची. चुकी रेटून नेणं हे कितपत चांगलं आहे तुम्ही सांगा मला.
फक्त तुम्हाला दिसते.
जे आहे ते चुकलंय तुम्हाला सांग, मी चुकीला ॲपसेट करेन तुझ्या, पण ते चुकलंय काय
मी काय म्हणते, हे एवढं व्हिडिओ बोलण्यापेक्षा आहे ना मम्मी समोर बोला, मम्मी सांगतील तुम्हाला मी कुठं चुकते कुठं नाही ते मम्मींना माहिती, तुम्हाला नाही.
बोलन मी.
तुम्ही नका सांगू. भाजीचं झालं ना, हा भाजीचं झालं ना तर जा जा.
इतकं नाही, इतकं हा इतकं नाही ओरडायचं, हा इतकं इतकं नाही ओरडायचं, इतकं इतकं ओरडायचं नाही बरं का.
मार शांत बसा बरं का, मी चावण
हां, तुला येत नाही ना मग ओरड ओरडायचं नाही इतकं. हां हं. बरं का, इतकं ओरडायचं आणि काय चालत तुझं?
शांत बसा, राग येतोय मला.
आहे का थोडं तरी डोकं आहे तुला?
नाही, तुम्हालाच आहे सगळं.
हां, हप्त्या हप्त्याला म्हणते चला बाहेर घेऊन, चला बाहेर घेऊन, चला बाहेर घेऊन.
कधी म्हणलं?
काय भूमे सोड. हं?
आज कधी नव तिथं संग गावात नेलं असं भाजी आणायला तर म्हणून राहिले का मला महिन्यातनं नेलं असन, एक म दोन महिन्यातनं पाऊल नाही टाकत मी दाराच्या बाहेर आणि काय म्हणून राहिले?
हम्म. अगं तुला भांडणच करायचे का माझ्यासोबत?
आ करीन मी भांडण.
काय?
मी काय थकले नाही का तुमच्या आवर का?
हम्म.
मी खरंच मारेन तुम्हाला काहीतरी फेकून.
नाही, म्हणजे भांडणं करायला एक एखादं कारण पाहिजे, काहीतरी पाहिजे ना.
आ राहू द्या, दोन कपड्यावरनं भांडून राहिले का तुम्ही?
नाही, दोन कपड्यावरनं भांडणं म्हणजे हे काय असं नाही. कपडे का ठेवले तू इथं? सगळं बघा, सगळं व्यवस्थित आहे, कपाट वगैरे घेतले, सगळं व्यवस्थित ठेवायचं. तर बघा हे बेडशीट किती खराब करून ठेवले.
मग मी ऐकून घ्या, इकडं घ्या.
हा काय
मी बसले नव्हते, माझ्या हातात दहा कामं होती, कळलं ना?
दहा कामं असू देत तर बघ.
दहा कामाच्यात राहिले, गडबड राहिली, गडबड.
अगं तुला एकटीलाच दहा कामं नाही, बरोबर का नाही?
अहो तुम्हाला नाही कळत.
हिला एकटीलाच दहा कामं नाही, सर्वांना दहा कामं असतात, पंधरा कामं असतात, ते त्यांचे त्यांचे कामं करून आवरून बसतात.
आ मग मी पण आवरले, फक्त दोन शर्ट राहिली आहेत.
सही आहे ना?
मी आवरले सगळं, दोन शर्ट ठेवायची राहिली.
काय
एवढं मोठा इश्यू नका करू, शांत बसा.
अगं दोन शर्ट तरी का नाही ठेवले तू?
हा
दोन शर्ट का होईना पण का नाही ठेवले? मला चांगलं वाटत नाही, मला मला पसारा आवडत नाही, ही पहिली गोष्ट आहे.
राहिली ठेवायची. पसारा नाही तो, फक्त दोन शर्ट कडेला आहे.
हा, मग हिने पसारा केल्यानंतर मग काय करायचं?
तुम्हाला लय त्रास झाला तर मी उचलून घेऊन काम करीन, कळलं तुम्हाला? म्हणते तुम्हाला इथं पडायचंय, तुम्हाला त्रास झाला का त्या शर्टांचा?
अगं हे कपडे एवढे महागाचे कपडे माहिती आहे का? साडेसातशे रुपयाचे शर्ट आहे वरचं.
राहू
हा
साडेसातशे. माझी पण साडी महागी, बडाय नका मारू.
हा, काय नाही तुझी साडी महाग आहे. नाही मित्रांनो, कपड्याची किंमत नाही आणि नवऱ्याची किंमत नाही, आता काय खरं नाही.
काही नाही, मला मस्त किंमत आहे, तुम्हाला किंमत नाही राहिली.
हाय ते बरं आहे, आता काय सांगायचं तुम्हाला.
जर तुम्हाला किंमत असती ना, अहो मला किंमत आहे ना म्हणून मी करून राहिले.
देव बघतोय, देवा बघ रे, सांग काय
तुम्हाला जर किंमत असती ना तर तुम्ही मला एवढं काम असताना सुद्धा दोन कपड्यांवरनं बोलले नसते.
काय एवढं काम असतं तुला?
एवढं हाच तर पुरुषांचा प्रॉब्लेम आहे की बायकांची कामं त्यांना कधी कळलीच नाही, आजपर्यंत कधी कळली नाही बायकांची कामं.
एवढं का काय? हे बघा, कपडे धुवायचे, भांडे घासायचे, त्यानंतरून कपडे, त्यानंतरून जागा पुसायची, स्वयंपाक बनवायचा, कांदे कापायचे.
सोपं वाटत तेवढंच असतं का घरात? आ कांदे
हे कोणतेही बाकीचे बघा सगळं आवरून कामाला पण जातात काही काही जण, पण यांना कामाला वगैरे कुठं जायचं नसतं, सगळं घरात असतं.
तेवढं काम पण असतं त्यांना, कळलं का?
नाही हो, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
हा ते सांगते
असं वाटतं की लय मारावं इथं परत एकदा. हा काय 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 हा
का मारता? मी अशी ना, आता मी शपथ सांगते मम्मी, मी आज तुम्हाला नाही मार खाऊ घातला ना मम्मींचा तर बघा.
शानी म्हणते लय. हा, आणि काय झालं ना मित्रांनो, नुसतं घरी फोन करते, माझ्या नवऱ्याने मला लय त्रास दिला, असं केलं तसं केलं.
जाबर का काय खोट, आई शपथ काय खोटं सांगू राहिले.
लय वाईट वाटतं मला, काय सांगायचं आता. कुठं चुकतो मी, कुठं चुकतो देवा.
अहो कुठं फेडता नाही पाप, खोटं बोललेलं.
हे पाप काय पाप केलं नाही मी आजपर्यंत काहीच पाप.
एवढं खोटं कोणाला सांगू राहिले, सगळ्यांना माहितीये.
काय आयो मित्र, काय खरं बोलताय काय?
हा
काय पब्लिक म्हणून लग्न करून पाप केले तू?
पाहिलं ना.
जाऊ द्या, आता बोलायचं नाही.
आणि आता कशाला फोन करते कोणाला?
<laughs> कोणालाच फोन नाही करत आहे. तुम्ही जा, मी माझी रील्स बघत शांत बसली. आता कुठं मी जस्ट बसलीये, त्यात पण तुम्ही मला त्रास द्यायला लागले.
हम्म.
आत्ता बसलीये मी, कळलं ना?
आता बसून नंतर बसू. तुला तुझे कामं का नाही आवडतायत ते सांग जाऊ दे भूमी मला.
सगळी कामं आवरली, फक्त ही दोन शर्ट मी घेऊन आले आणि इथं बसून त्या खोलीत जाऊन फक्त कपाटात ठेवायचे, बाकी काहीच करायचं नाहीये. आणि दोनच शर्ट आहेत, बाकी काहीच नाही. आणि काही दोन शर्टाचं सांगू राहिले हो तुम्ही. तुम्ही काय करत्या? आंघोळ केली, टॉवेल पुसला, टाकला इथं वल्लाच्या वल्ला चिल्ला टॉवेल टाकला बेडवर.
हं? हं?
हा शांत मारायला येऊ नका.
आता टाकला बघा. मला माझे कामं सुधरत नाही, मला माझे कामं करावं लागतात.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. काय काम असते देवा.
हा
मम्मींना
हं?
मम्मींना विचारते मी आता का यांना काय काम असते आणि हे माझ्या कामांना नाव ठेवते.
काय काम असतात तुला? काहीच कामं नसतात भूमी.
तुम्हाला काय असतं?
तुला काय कामं असतात बघ.
तुम्हाला काही पण नसतं.
हा, तू ये परत वहिनी आहे, सगळं दोघं एकत्र घर आवरतात.
आम्हाला काहीच काम हो, एकत्र पण जास्त काम असतं माहितीये का? दोन बायका असल्या तरी काम भरपूर असतं.
हा
घर मोठे, माणसं जास्त आहेत, काम असतात, कळलं का?
बा किती नाक फुगून बोलते.
सांगा यांना कमेंट मध्ये सांगा.
पाहिलं ना, कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा, कारण की काही काही जण असे पण आहे की एक पूर्ण घर आवरून जॉबला जातात. मला माहिती आहे ताई, तुम्ही जाता सगळे ताई, मला माहिती आहे.
अहो मला ते काम पण ते लिमिटेड असतात.
पण काय लिमिटेड कामं नसतात, जेवढं कामं असतात बायांना तेवढेच कामं पडतात. आम्ही जास्त जण नाही घरात, आम्ही फक्त कोण आहे, आदित्य, मी, विनू, मम्मी, आम्ही चारच जण आहे, एवढेच असतात. पण यांना जास्त कामं काय असतात काय माहिती. यांना काय तीनदा तीनदा अख्खं घर पुसावं लागतं का झाडावं लागतं का डाळ हे काढावं लागतं, आणि आजी बाबा आहे फक्त कोण, बाकी काय काम यांना एवढं कामच नाही.
चार जण आहेत.
आणि मित्रांनो हां, शर्ट पण आमचे लवकर कपडे बिपडे पडत नसतात धुवायला.
काय म्हणताय तुम्ही? सकाळी तुम्ही वेगळा शर्ट घातला होता, आता वेगळा घातला, रात्री झोपताना वेगळे घालता, हेच नाही सगळेच.
हम्म.
आणि सांगू राहिले आमच्या व्हिडिओ काढतानाच्या साड्या, ड्रेस घरात घालायचे, व्हिडिओ काढतानाची ड्रेस सगळी वेगळी वेगळे, हे असे कपडे नाही पडत.
हम्म. जाऊ दे ग, कसं आता तू तुझी बाजू मांडशील ना, दुसरं काय
हा, खाल्लेले भांडे नाही पडत. माझी काय बाजू मांडू तुम्ही? खरं तेच सांगते, सगळ्यांना माहितीये बायकांना किती कामं असतात घरात आणि किती नसतात घरात.
असतात.
हा
कोण म्हणलं कामं नसतात? असतात, पण तुझ्यापेक्षा काही काही बाया पण आहे ना, सगळं काम करून कामाला निघतात, माहिती तुला?
ओके ओके, मग मी काय म्हणते, आधी तुम्हाला माहित होतं ना लग्न करायच्या आधी काहीला कामं येत नाही, ही एवढे लिमिटेड कामं कर
तुला नाही होत का काम? हम्म. तसं नाही ना, त्यावेळेस कळालं नाही ना मित्रांनो मला. त्यावेळेस कळालं असतं तर आता नसतं केलं, अजिबात नसतं केलं, खरंच नसतं केलं.
लग्न करायचं,
पण काय आता भगवान का दिया सब कुछ है, सब कुछ है, सब कुछ है, सब कुछ है. जाऊ द्या, कधीतरी सुधरण कामं करायची. बोलायचं बोलायचं बोलायचं, लहान आहे ना थोडी. तर चला मित्रांनो, इथंच बाय करून टाकतो.
काम करायचे सुद्धा.
काय आता इच्छाच नाही संग माझी संग संग बोलायची मला.
अच्छा
चला बाय बाय, चल बाय कर, चल. हां.
बाय.